बुलढाणा शहरात आज बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. नेमकी बंजारा बांधवांची मागणी काय आहे, आपण ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आपली मागणी काय आहे?
पहिले तर सगळ्या महाराष्ट्राच्या पब्लिकांना किंवा त्यांना सगळ्यांना नमस्कार माझा. मी एक बंजारा या समाजात जन्माला आलेलो आहे. तर आमचं एकच मागणं आहे की आम्ही पहिले शेड्यूल ट्राईबमध्ये होतो, म्हणजे ST कास्टमध्ये होतो. तर आता बी आमचं जे हक्क आहे ते आम्हाला मिळायला पाहिजे. त्यासाठी हे आरक्षण आम्ही मागण्यासाठी हा मोर्चा आम्ही आज काढलेला आहे. आज हा आमचा बुलढाणा जिल्हा हा असलेला हा बुलढाणा जिल्हा, आज हा जिल्हा एकच नाही आहे, असे 36 जिल्हे आहेत. तर 36 जिल्ह्यात पूर्ण पूर्ण जिल्ह्यात हा मोर्चा निघालेला आहे, फक्त वेगवेगळ्या दिवशी निघालेला आहे. तर माझा बंजारा बांधवांना एकच विनंती आहे, याच्यानंतरचा जो मोर्चा आपण काढू किंवा ज्या टायमाला आपल्याला आरक्षण लवकरात लवकर मिळालं नाही आणि त्यानंतर जेव्हा आपण मोर्चा काढू तर एका दिवशी एक नियोजन तारीख ठरवा, त्या हिशोबाने आम्ही आमचं शक्ती प्रदर्शन करणार आहे. हे सरकारला आमचं मागणं आहे की आम्हाला ST प्रवर्गातून आम्हाला आमचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे, बस.
अजून काही बंजारा बांधव आपल्यासोबत आहे, आपण त्यांचीही प्रतिक्रिया घेऊ. आपली मागणी काय आहे?
तर सर, आपण बघा, आम्ही जो आमचा जो कास्ट निघलेला आहे आतापर्यंतचा 10,000 लोक अजून महाराष्ट्रामध्ये आहेत, ते ऑलरेडी निघलेले आहेत, प्रूफ आहेत. तर आपण ही रास्त मागणी आहे. ॲक्च्युलीमध्ये आम्ही जंगलानं जे राहतो, दरी खोऱ्यानं जे राहतो, ते आम्हाला ST आरक्षणाचे सगळे निकष पूर्ण करत असतो आम्ही. आणि ST प्रवर्गामध्ये आमचं ऑलरेडी त्यामध्ये हे झालेलं आहे, समावेश झालेला आहे ऑलरेडी. पण अजूनही ST प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षणाची आम्हाला टाकल्या गेलं नाही. कारण 19च्या काळात, 31 आणि 41च्या काळात आमचे काही आंदोलनं झाले, काही उपोषणं झाले, त्यात आम्ही बोललो सुद्धा आणि सांगितले सुद्धा इथल्या प्रशासनाला की आमचं आरक्षणास आम्हाला द्या, पण आमची कोणतीही गोष्ट इथं कोणी शासन प्रशासनाने मनावर घेतली नाही. पण आम्ही सांगू इच्छितो, जर आता आमचा विचार केला नाही तर आम्ही इथं थांबणार नाही. आम्ही येणाऱ्या काळात मुंबईला जर मोर्चा काढायचं काम पडलं, दिल्लीला जर मोर्चा काढायचं काम पडलं, तर आम्ही दिल्ली किंवा मुंबईसुद्धा बंद करण्याची आमची एवढी तेवढी ताकद आहे आणि ते बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही ते करणार आहे. कारण ऊस तोडून आज समाज आमचा भटकंती करतोय. आज आमच्या समाजाची जी अवस्था आहे ती बघताय तुम्ही. फडणवीस साहेबांनी सुद्धा भाषणमध्ये सांगितलेलं आहे, आमचा ऊस तोडणारा समाज जो आहे त्याच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय तुम्ही कधी मग आमच्यावरचा अन्याय कमी करणार? त्या आम्ही फक्त काम करण्यासाठी इथं आलोय का? आम्हाला आरक्षण नको आहे का? आमचे पोरं शिकायला नको आहेत का? ह्या आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
भटकंती करून आम्हाला जर न्याय मिळत नाही तर आम्ही मुंबई आणि दिल्ली बंद पाडू, असा इशारा बंजारा समाज बांधवांनी दिलेला आहे. मी कासिम शेख, कॅमेरामॅन रहमत अली शाह यांच्यासोबत.